संपूर्ण महाराष्ट्रात गोसेवा आयोगाअंतर्गत नोंदणीकृत गोशाळांना प्रचंड प्रमाणात आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. शासनाने ज्याप्रमाणे माध्यमिक शाळांना अनुदान व कर्मचाऱ्यांना पगार उपलब्ध करून दिला आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील नोंदणीकृत गोशाळेला अटी व शर्ती शिथिल करून नियमानुसार एकरकमी एकाच वेळेस अनुदान न देता दर महिन्याकाठी व वर्षाकाठी सरसकट अनुदान देण्यात यावं. त्याचप्रमाणे एका तालुक्यातील एकाच गोशाळेला लाभ न देता नोंदणीकृत गोशाळांना सरसकट अनुदान देण्यात यावं, जेणेकरून धुळे तालुक्यातील, जिल्ह्यातील व महाराष्ट्र राज्यातील तमाम नोंदणीकृत गोशाळांना अनुदानाचा लाभ घेता येईल व कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ शकणार नाही, अशी मागणी नोंदणीकृत गोशाळांच्या चालकांनी धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
तर्फे तर त्या गायरान जमिनी उपलब्ध करून द्याव्यात या मागणी संदर्भात आम्ही आज रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मुख्यमंत्र्यांपर्यंत मार्फत, जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्य मुख्य मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. तर शासनाने लवकरात लवकर महाराष्ट्रातील ज्या नोंदणीकृत गोशाळा आहेत त्यांना सरसकट अनुदान देण्यात यावं, कर्मचाऱ्यांना मानधन चालू करावं, तिथे जे कर्मचारी वर्षानुवर्षापासून काम करतायत, आणि जो शासनातर्फे आता प्रतिदिन प्रति पशु जो सानुग्रह अनुदान चालू केलेलं आहे तर त्याच्यामध्ये काही जाचक अटी आहेत, त्या रद्द करा, शिथिल करण्यात याव्यात आणि ज्या शा- शासनाच्या गायरान जमिनी आहेत तर त्या गायरान जमिनी शासनाने उपलब्ध करून द्याव्यात. तर शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात अ, उपोषणाचा, आमरण उपोषणाचा हे दिलेलं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर या निवे आमच्या महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत गोशाळा चालक संघटनेच्या निवेदनाची दखल घ्यावी एवढंच.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.